पतसंस्था, अर्बन मल्टीस्टेट वा निधीसारख्या बँकिंग क्षेत्रात काम करणाऱ्या इतर अनेक संस्था असो, यांच्या संचालकावर विश्वास ठेवणे कठीण होऊन बसले आहे. दिवसेंदिवस अशा बँका या वादाच्या भोवऱ्यात येऊन बंद पडत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. संचालक असो वा अध्यक्ष यांच्याकडून जनतेच्या पैशाचा गैरवापर केल्याचेही अनेक वेळा निष्पन्न झाले आहे. अनेक वेळा संचालक मंडळ हे तुरुंगात गेल्याचेही आपण पाहिले आहे. काही दिवसापूर्वी मूकनायकच्या माध्यमातून आपण अशा संस्थेचा भोंगळ कारभार उघडकीस आणण्याची मालिका सुरू केली होती, परंतु निवडणुका लागल्यामुळे त्या विषयाला स्थगिती देण्यात आली. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात दिग्रसच्या कन्यका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा प्रताप. डॉक्टर भास्करवार यांना बालाजी पतसंस्थेतून का काढण्यात आले आणि त्यांनी नंतर स्वतःची पतसंस्था स्थापन करून त्यांच्या सोबतच्या मित्रांना, नातेवाईकांना कसे फसवले, जनतेच्या पैशाचा गैरवापर कसा केला, सोने गहाण न ठेवता फक्त कागदावरच सोने तारण कर्ज दाखवून लाखो रुपयांचा गैरवापर कसा केला, जीवलग मित्र आणि त्यांच्या कुटुंब कुटुंबातील मुलांच्या नावावर बोगस पद्धतीने सोने तारण करणे, त्यांच्या प्लॉटवर घरावर कर्ज उचलून पैशाचा गैरवापर कसा केला, हे डहाळे कुटुंबियांनी आपली फसवणूक झाले हे लक्षात येताच डॉक्टर भास्करवार यांनी त्यांचे सर्व कर्ज नील करून कर्जमुक्त झाल्याचे प्रमाणपत्रही दिले. डॉक्टर भास्करवार यांच्या घातपातामुळे कदाचित डहाळे कुटुंब हे रस्त्यावर आले आणि त्यांच्या एका मुलाला ब्रेन हॅमरेज आणि पॅरालिसिस सारखा आजार जडला. तरी पण त्यांना मानसिक त्रास देण्याच्या उद्देशाने आर्णीत राहणारे त्यांच्या मुलाचे कर्ज वसुलीसाठी दिग्रस येथील राहणाऱ्या मरणाच्या दारात उभे असलेल्या वयोवृद्ध आजारी आई वडिलांच्या घरी जाऊन कर्ज वसुली कामी लाऊडस्पीकरच्या माध्यमातून त्रास देणे सुरू केले. डॉक्टर भास्करवार यांच्या या त्रासाला कंटाळून डहाळे कुटुंबियांनी आज मूकनायक समोर व्यथा मांडल्या. तर चला पाहूयात थेट डहाळे कुटुंबियाच्या माध्यमातून.
हां, डॉक्टर भास्करवार चाळीस वर्षापासून मित्र होता माझा. त्याच्यासोबत कुठं कुठेही फिरायला गेलो, मुंबई, पुणा, गोवा, नागपूर, दिल्ली. हां, आणि त्यानं माझ्या संग असा घात केला की माझा भोळा स्वभाव समजला. कुठेही त्याच्यासोबत फिरायला गेलो, माझा धंदा सोडून, सोन्या चांदीचं दुकान सोडून त्याच्या संग फिरलो मी. लेकरं होते चार मला, आणि यानं अशी फसवेगिरी केली. आज मला जिथं राहतो तिथं प्लाट आहे, अडीच हजार रुपये स्क्वेअर फूट भाव आहे. त्यानं तो माझ्याकडून चौदाशेनं घेतला. आणि कोणाकोणाचे नाव सांगितले, बोजेवार हे त्याचा मेहुणा, असे गलत कामं मला जमत नाहीत. हां, मी काय त्याचा एक रुपया नाही खाऊन शर्मिंदा भास्करवारचा. करेक्ट बोलायलो मी. हां, अशी धोकेबाजी करायला मला माहीत होतं का? हां, त्याच्या लग्नाला गेलतो मी निजामाबादला.
आणि त्यानं काय केलं, घरावर लोन उचलून दुकान बांधायला पैसे देतो म्हणला, तर त्यानं काय केलं, ते पैसे बी खाल्ले, सगळंच खाल्लं भाड खाऊ त्यानं. हा चुप, शिवा दिल्या तर मर, माझा आत्मा जळाला. हा, आणि माझी दुकान आजही पडलेली आहे नरसी शेठच्या समोर. अर्चना ज्वेलर्स दुकानाचं नाव आहे, चार दुकान आहेत. हम्म यानं गद्दारी केली हरामखोरानं. द्या पूर्ण पेपरमध्ये. हा, मला रडवतच. अरे त्याचं चार गिऱ्हाईक आले ते प्लाट घ्यायला, त्यानं सांगितलं अडीच हजार स्क्वेअर फूट आणि मजा येऊन घेतला चौदाशेनं. म्हणजे इतका नफा कमायला का तू?
पाहिलं मित्रांनो, माझ्या वडिलाच्या वेदना, माझ्या वडिलाच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. आणि हे पाणी आणायचं कारण म्हणजे एकमेव डॉक्टर भास्करवार आहे. कारण त्यानं माझ्या वडिलाला काय म्हटलं होतं माहित आहे का? सुधाकर राव, मी तुमच्या तुम्हाला चार मुलं आहे, तुमच्या चार मुलाला मी चार दुकानं बांधून देतो, मार्केटमध्ये माझी दुकान आहे नरसी सेठ यांच्या हॉटेल समोर. त्यांनी माझ्या वडिलाला परस्पर फायदा दोस्तान्याचा घेऊन गाडीत घेऊन माझ्या वडिलाला दारू पाजून त्यांच्या सह्या घेतल्या आणि माझ्या वडिलाला त्यांनी म्हटलं की मी तुम्हाला तुमच्या चार मुलांना चार दुकानं बांधून देतो, तुम्ही तुमच्या घरावर लोन उचला. माझ्या वडिलांना आम्हाला एकालाही काही न सांगता माझ्या वडिलाच्या नावानं घर होतं, माझ्या वडिलांना कागदपत्र नेले त्याच्याजवळ आणि त्याच्याजवळून लोन उचललं. आणि लोन उचलल्याच्या नंतर ज्यावेळेस ते आम्हाला लोन उचलल्यावर ते पैसे त्यांनी माझ्या वडिलाला असं सांगितलं की हे पैसे माझ्याजवळ राहू द्या, तुम्हाला याचं व्याजही मीच भरतो आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही दुकानं पाडसाल त्यावेळेस मी तुम्हाला दुकान बांधायला ते लोन देतो. तर मग माझ्या काही कारणास्तव तीन चार सहा महिने लागले लोन उचलल्यावर आम्हाला दुकान पाडायसाठी. मग ज्यावेळेस ती दुकान आम्ही पाडली त्यावेळेस स्वतः डॉक्टर भास्करवार तिथं उभा होता मार्केटमध्ये. ही गोष्ट सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो, यशवंतराव सुर्वेंना माहीत आहे, सर्वांना माहीत आहे की डॉक्टर भास्करवार दुकान पाडताना आमची तिथं होता. मग दुकान पाडल्याच्या नंतर माझे वडील त्याच्याजवळ गेले, अरे विवेक म्हणे माझे पैसे मला परत दे, माझे लोन उचललेले माझ्या घरावर. तर त्यांनी काय म्हटलं, आता मी तुमचे तुम्हाला पैसे देत नाही. असं करता करता मित्रांनो चार वर्ष ते दुकान आजही तशीच पडलेली आहे मार्केटमधली. चार वर्षापासून ती दुकान होऊन नाही राहिली. आणि त्यांनी काय केलं, एवढं असताना पण त्याच्याजवळ पैसे असताना पण त्यांना आम्हाला नोटिसा पाठवल्या हा चौवेचाळीस लाखाच्या. हे चौवेचाळीस लाख रुपये पाहून माझे आई वडील घाबरले आणि घाबरले आणि मला सांगितलं की म्हणे मी तर हे पैसे हे लोन मी उचललं नाही, लोन मी लोन उचललं म्हणे, पण हे पैसे त्याच्याच जवळ आहे म्हणे. त्यांना मला सांगितलं की माझ्याजवळ राहू द्या हे पैसे, मी दोस्तांना म्हणून त्यांना माझ्या वडिलांना काय केलं, दोस्त एक पैशावाला समजून त्याच्याजवळ ते पैसे ठेवले, परंतु त्यानं माझ्या वडिलाला ते दुकान बांधण्यासाठी पैसे काही दिले नाही. ऐकून घ्या, पैसे दिले नाही. आणि आजपर्यंत आम्ही चार भाऊ वनवासी झालो. आमच्या चार भावाचे सगळ्यांचे धंदे बंद झाले. एक भाऊ लहान, एका भावाला त्या धसकीमुळे माझ्या मोठ्या भावाला ब्रेन हॅमरेज झाला की माझी चालती दुकान पडली.
हा दुसरा भाऊ वन वन फिरत आहे. तिसऱ्या भावाला एक छोटीशी दुकान लावून दिली त्या बोंबिलवार यांच्या दुकानासमोर एवढ्या खोपडीत. आम्ही एवढे चांगले लोक असताना आमची मार्केटमध्ये करोडो रुपयाची जागा असून आज आमची जागावर लोक तिथं हागत आहे, मुतत आहे. मित्रांनो, हे हाल करण्याचे एकमेव क- याचा याचा जे दोषी असेल तर डॉक्टर भास्करवार आहे. यांना माझ्या वडिलाचा फायदा घेऊन माझ्या वडिलाला फसवलं आणि लोनचे पैसे काढून देतो म्हणून आमचे उलट माझ्याच घरावर पैसे चार वर्ष वापरले त्यानं. चार वर्ष आमच्या घरावरचे पैसे चार वर्ष वापरले. जेव्हा मग मी नोटीस घेऊन एका सदर व्यक्तीकडे गेलो, त्या व्यक्तीनं मला सांगितलं की असा असा अर्ज द्या. मी ते अर्ज दिला. त्या अर्ज दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी दोन दिवसात त्याची फाटली मित्रांनो. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पैसे न भरता आम्हाला आमचे नीलचे सर्टिफिकेट घराचे दिले, कागदपत्र देऊन दिले त्याने. असा अत्याचार त्यानं आमच्यावर केलेला आहे. आणि आज माझा भाऊ इथं हयात नसताना, त्या तो इथं चा ब्रेन हॅमरेज असताना माझ्या घरा आर्णी त्या भोंग्यावर आर्णीचा पत्ता सांगत आहे, गांधी गेट, आर्णी, शहाणे ज्वेलर्स. आपण ते जाणून बुजून आमची बदनामी व्हावा म्हणून माझ्या घरासमोर माझ्या आई वडिलाला त्रास व्हावा म्हणून ते माझ्या घराजवळ भोंगा वाजवत आहे. मित्रांनो, माझं एवढं म्हणणं आहे की आता आमची दुकान चालती दुकान पडलेली आहे. आमच्या कुटुंबाचं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आम्ही सर्व भाऊ वेगवेगळे झालेलो आहे. कोणाचा कमाईचा ठिकाणा नाही राहिला, काही नाही राहिला. जर अशा ह्याच्यात जर हे भोंगा जर भोंगा जर वाजवून जर माझ्या आईवडिलाला मानसिक त्रास देत असेल आमच्या कुटुंबाला आणि माझ्या आईवडिलाला जर काही झालं तर याचा पूर्णपणे जिम्मेदार डॉक्टर भास्करवार राहणार आहे, असं मी तुम्हाला सांगतो. मी सुधा सतीश सुधाकर डहाळे. कालपासून माझा भाऊ सोमेश सुधाकर डहाळे हे स हे कन्याका बँकेकडून यांनी लोन उचललेला आहे. त्याचा स्वतःचा तो प्लॉट आहे, परंतु त्याला चार वर्षापूर्वी ब्रेन हॅमरेज झालेला आहे. त्यामुळे ते त्या कन्याका बँकेचा तो लोन फेडू शकला नाही, कारण त्याला त्याच्या बिमारीसाठी त्याला तीस लाख रुपये लागलेले आहे. परंतु आज ते चार वर्षापासून आर्णी येथे राहतो माझा भाऊ, आर्णी येथे राहतो तो. आणि सदर बँकेवाले, कन्याका बँकेवाले काय करत आहे, माझ्या घराजवळ येऊन रिक्षा फिरवत आहे त्याच्या नावानं, पत्ता सांगत आहे आर्णीचा, गांधी गेट, शहाणे ज्वेलर्स. परंतु माझं हे म्हणणं आहे की माझा भाऊ सोमेश सुधाकर डहाळे हे ब्रेन हॅमरेज आणि त्याला लकवा झालेला आहे, त्याची एकदम नाजूक परिस्थिती आहे. आणि माझ्या आई वडील, माझ्या वडिलाचं वय शहात्तर, माझ्या आई अडुसष्ट वर्षाची आहे. यांना त्या भोंग्यामुळं मानसिक त्रास होऊन राहिला. ते हे हार्टचे पेशंट आहे, यांना कवाही काही काही होऊ शकते. तर याला पूर्णतः जबाबदार दी कन्याका महिला बँक राहणार आहे, असं माझं म्हणणं आहे. कारण माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही लाऊडस्पीकर माझ्या जाणून बुजून गावात कुठेही न फिरवता स्पेशल माझ्या घराजवळ वीस मिनटं तुम्ही लाऊडस्पीकर फिरवत आहे आणि माझ्या आईवडिलाला त्याचा त्रास होत आहे. हे आम्हाला मानसिक त्रास देण्याचं टाळा असं माझी इच्छा आहे. काल मी ए आर सुरपाम यांना एक अर्ज दिला, त्याची ओसी सुद्धा मी माझ्याजवळ घेऊन आलो. ह्या अर्जामध्ये मी हे अर्ज ए आर सुरपाम यांना दिलेला आहे. ए आर सुरपामला मी सांगितलं की साहेब, मी याच्यात लिहिलेलं आहे, माननीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था आमच्या घरासमोर कर्ज वसुली संदर्भात लावण्यात आलेला भोंगा जाहिरात हटविण्याबाबत संबंधित पतसंस्थेविरुद्ध योग्य ती कारवाई करण्याबाबत अर्ज. सतीश सुधाकर डहाळे, राहणार बालाजीनगर, मानवराव चौक, Digras Digras जिल्हा यवतमाळ. संपर्क चौऱ्याण्णव बावीस पंचावन्न अठरा एक्केचाळीस. स महोदय, सन्माननीय विनंती अशी की माझा भाऊ श्री सोमेश सुधाकर डहाळे या चार वर्षापूर्वी ब्रेन हॅमरेज झाला असून त्याची प्रकृती अत्यंत नाजूक आहे. ते सध्या आर्णी येथे वास्तव्यात आहेत, संबंधित पत्त्यावर राहत नाही. तथापि दी कन्याका महिला नागरी सहकारी पतसंस्था यांनी सोमेश सुधाकर डहाळे यांच्या नावाने कर्ज वसुली संदर्भात आमच्या घरासमोर भोंगा लावून जाहिरात प्रसिद्ध सुरू केली आहे. सदर प्रकरणामुळे आमच्या कुटुंबातील मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. माझे आई वडील वयोवृद्ध असून ते हृदयविकाराचे रुग्ण आहे. अशा परिस्थितीत प्रकारामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. म्हणून आपणास नम्र विनंती आहे की संबंधित पतसंस्थेला आमच्या घरासमोरील भोंगा तत्काळ हटविणे आदेश द्यावे. तसेच प्रकरणी चौकशी करून आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आपला कृपाळू सब लाभावी ही नम्र विनंती. असं मी या ए आर सुरपाम यांना काल हे अर्ज दिला आणि त्यांची ओसी घेऊन आलो. त्यांनी मला सांगितलं की मी दुपारी त्यांना बँकेवाल्याला बोलतो, मॅनेजरला, आणि सांगतो. माझं एवढंच म्हणणं आहे जनतांना की मी मी एकच सांगू इच्छितो, मी हे नाही म्हणत की माझ्या भावानं लोन नाही उचललं, माझ्या भावानं लोन उचललं, परंतु कर्जदार माझा भाऊ आहे आणि तो इथं चार वर्षापासून इथं तो राहत नाही, तो इथं चार वर्षापासून राहत नाही, तो आर्णीला राहतो. परंतु हे हेतू पुरस्पर कन्याका बँकेवाले कर काय करत आहे, माझ्या घराजवळ भोंगा आणून वाजवत आहे आणि त्यांनी त्याच्यामुळं माझ्या आई वडिलांना त्रास होत आहे. एवढं माझं म्हणणं आहे. कृपया. आणि मी सांगतो, जी कन्याका महिला बँकेची जी अध्यक्ष आहे त्यांचा पती याच्या पहिले त्यांची बालाजी बँक होती, त्या बालाजी बँकेत त्यांनी काय घोटाळे केले, कशामुळे त्याच्या बँके त्याची बँक त्याच्या हातातून गेली मला सर्व माहीत आहे. आम्ही चार भाऊ होतो, चार भावाच्या नावाने त्याने डुप्लिकेट गोल्ड लोन तो करत होता. सोमेश डाळे, निलेश डाळे, उमेश डाळे, सतीश डाळे असे बोगस लोन फक्त कागदपत्रावर गोल्ड लोन करत होता आणि तिजोरीत काही गोल्ड नसायचं. असे त्यानं उलटे सीधे धंदे करे. त्यावेळेस त्या संस्थेच्या मॅनेजरच्या लक्षात आलं की हे आपल्याला उद्या चालून आपल्याला हे डुबून टाकते. त्या सदर मॅनेजरनी त्याला धमकी दिली आणि सांगितलं की या बालाजी बँकेचे तू पैसे भरतो का नाही सांग. आणि त्याने मग त्याच्या प्रॉपर्टी विकून त्या बालाजी बँकेतले पैसे भरले आणि अशा रीतीनं ते बँक त्याच्या हातातून गेली आणि त्या बँकेचे अध्यक्ष भानुदास शिंदे त्यावेळेस झालेले आहे. माझे वडील पण त्या बँकेचे संचालक होते बालाजी बँकेचे एका काळात. तर असा घोटाळेखोर माणूस असा जाणून बुजून आम्हाला हेतू पुरस्पर आम्हाला आमच्या घराजवळ त्रास देत आहे.
हॅलो, हा जो प्लॉट आहे पाठीमागचा, त्याचे भाव आता अडीच हजार स्क्वेअर फूट आहे. तर भास्करवार डॉक्टरनी माझ्याकडून चौदाशेनं घेतला आणि तो हरामखोर काय बोलला की हे कोर्सचा प्लॉट आहे. आणि त्यानं काय केलं, गिऱ्हाईक पाठवलं अडीच हजार भावाचं. गिऱ्हाईक माझ्या घरी आलते, मी त्याला हाकलून लावलं, हा प्लॉट मला विकायचा नाही, अशी गद्दारी त्याने केली भास्करवार डॉक्टरनं. हा, शशिकांत बोजेवारच्या नावानं घेतला म्हणला, पहिली खोटं बोलला. शशिकांत बोजेवारला म्हणलं तो प्लॉट घेतला का, तो म्हणे नाही. आणि त्याच्यानंतर त्यानं जावायच्या प्रणव काय नाव त्याच्या जावायचं, त्याच्या नावानं घेतला प्लॉट, प्रशांत वट्टमवार त्याच्या नावानं प्लॉट घेतलेला आहे. तो विक्रीला दलाल पाठवायला माझ्या घरी. मी कधी कोणती जागा विकली नाही, मी घेण्याचे ताकदीत आहे. हा माझी जागा घेतली हरामखोरानं, हा कमी भावात घेतली, चौदाशे भाव आहे काही तर कोणता बॅरिस्टर येते ये म्हणा, धमकी दिली मला.
आणि मला आम्हाला धमकी दिली म्हणा, मला धमकी दिली म्हणा, माझी दुकान हरास करतो, प्लॉट
हा माझी दुकान हरास करून धमकी दिली.
ह्या प्लॉट विकतो,
हा हा प्लॉट विकतो. आणि मी ते बँकेतले पैसे काढले होते करणे का, माझा मित्र आहे चाळीस वर्षापासून, म्हणून त्याच्याजवळ पैसे ठेवले मी. त्यांना गद्दारी केली. पुन्हा नोटिसा पाठवायला की तुझ्या अंगावर कर्ज आहे. आज माझ्या अंगावर Digras कोणत्याही बँकेचा एक रुपया नाही. महाराष्ट्र बँकेसंग व्यवहार होते, स्टेट बँकेसंग एक रुपया बी नाही, सगळ्याचं कर्ज नील झालो.
माझ्या कुटुंबाला, माझ्या घराला,
आणि आणि ह्या हरामखोरानं सगळे चारही लेकरं बर्बाद केले. हा हे सत्य घटना आहे, सूर्याजवळ उभा टाकून सांगतो मी, त्याची फाईल घेतली पाहिजे.
माझ्या कुटुंबाला बर्बाद केलं.
हा सांगायला. आणि हे जे भाषण आहे मी सांगतो, टीव्हीवर बी द्या.
हीच दुकान आहे आमची मित्रांनो, जी आम्ही दुकान पाडली. या दुकानाला पाडून चार वर्ष झालेले आहे. आणि हे मेन मार्केट आहे, हे नरसी सेठ यांचे हॉटेल आहे, मेन सराफा लाईन आहे. आज या या दुकानाची किंमत चार पाच कोटी रुपये आहे. या दुकानापासून आम्ही चार भाऊ वंचित आहे.